महाराष्ट्रातील मुंबईतील बोरीवली येथील झोपडपट्टीत रविवारी वादातून दोन कुटुंबांमध्ये झालेल्या हाणामारीत तीन जणांचा मृत्यू झाला तर चार जण जखमी झाले मुंबईतील बोरीवली येथील झोपडपट्टी भागात वादातून दोन कुटुंबांमध्ये झालेल्या हाणामारीत रविवारी तीन जणांचा मृत्यू झाला तर चार जण जखमी झाले गणपत पाटील नगर झोपडपट्टीत झालेल्या संघर्षात धारदार शस्त्रांचा वापर करण्यात आला पोलिसांनी सांगितलं की जखमींची ओळख पटली आहे तसेच सुरुवातीला दोन्ही गटांमध्ये हाणामारी झाल्याचे पोलिसांनी सांगितले यानंतर त्याने एकमेकांवर धारदार शस्त्रांनी हल्ला केला या हिंसक संघर्षात तीन जणांचा मृत्यू झाला आणि चार जण जखमी झाले एम एच बी पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र एफ आय आर नोंदवण्यात आले या प्रकरणातील इतर आरोपींचा शोध सुरू करण्यात आला असे पोलिसांनी सांगितले एम एच बी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गणपत पाटील नगर जे आहे त्या ठिकाणी राम नवल गुप्ता जे आहेत त्यांचा नारळ विक्रीचा स्टॉल आहे ते तर त्यांच्यामध्ये आणि हरुण शेख यांच्यामध्ये दोन हजार बावीस मध्ये क्रॉस गुन्हा दाखल झाला आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यात दोन वर्षापासून थोडे वाद, काल वर्थी ते ते वाद ते होते काल स्टॉल वरती गुप्ता यांच्या हरुण शेख हा गेल्यानंतर तिथे त्यांच्यात वाद झाले आणि तिथून त्यांचे भांडण सुरू झालं दोघांनी आपल्या मुलांना बोलून घेतलं त्यामुळं तिथं तिथले जे नारळाचे हे होते कोयता चाकू त्यातूनच ते त्यांची ते मारामारी झाली आणि त्यामध्ये रामम गुप्ता आणि त्यांचा मुलगा हे मयत झाली तर यापैकी अरुण शेख हे मयत झालेले आहेत उर्वरित जे दोन मुलं आहेत ते त्यांची हॉस्पिटल ऍडमिट आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत दोन्ही बाजूचे एक एक मुलगा जो आहे त्यांना एक शेख यांचा मुलगा तो अल्पवयीन आहे आणि जे गुप्ता आहेत त्यांचा एक मुलगा त्यांना अटक केलेला आहे त्यापूर्वी तीन गुन्हे होते दोन हजार एकवीस चा आहे बावीसचा तेवीसचा बावीसचा गुन्हा ते तर ह्या दोन फॅमिली मध्ये झाला होता आणि इतर दोन गुन्हे ते तिथेच झालेले आणि एक वर्ष तो तडीपार देखील यामध्ये होता तेवीस ते किती आरोपी अजून आहे आणि